शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
तुम्ही आंदोलन नाही, ते ते तुम्हाला तुम्हाला तुमच्या वर्कप्लेसला जावंच लागेल. आता ते जर थांबतात तर त्यांनी तुम्हाला अडवलेलं आहे, तर आम्ही सांगितलेलं स्थानिक पोलीस स्टेशनला की तुम्ही शासनाचे तुम्ही नोकर आहात, ऐका ना, शासकीय कामामध्ये बाधा आणल्यामुळे यांच्यावरती कारवाई करा. आता ते पोलीस इन्स्पेक्टर म्हणून त्यांना पण सांगितलेलं आहे, कारण तुम्ही सगळे शासनाचे कर्मचारी आहात, पगार तुमचा शासन देतोय, तुम्ही रेडी आहे काम करण्यासाठी, शासनाचं काम करण्यासाठी तुम्ही रेडी आहे. विद्यार्थी पण आहे तिथे वर्गात बसलेले, शिक्षकांनाही काम करून देत नाही आणि शिक्षक कर्मचारी काम करून म्हणजे शासनाच्या कामामध्ये बाधा आणणे आणि हा एक गुन्हा आहे, भारतीय दंड संहिता अंतर्गत हा गुन्हा आहे. मी त्यांना स्थानिक पोलिसांना सांगितलं तुम्ही यांच्यावर सुमोटो कोणाचा पकडायची कारवाई सुमोटो तुमच्या याच्या याच्यावरती कारवाई करा.
आम्ही हे सांगून पोलीस स्टेशनला बऱ्याचदा गेलो, पण आमची.
तुम्ही आता एक पत्र द्या, आता मी सांगितले. आता विषय ते असं झालं की ते स्थानिक पोलीस इन्स्पेक्टर होते, मी म्हणतो तुम्ही यांच्यावर कारवाई करण्यापेक्षा तुम्ही यांना सेफगार्ड करताय. तिथे शिक्षक बसलेले आहे, शासकीय कामात अडथळा आणल्यामुळे यांच्यावर फौजदारी गुन्हा करण्यात आला. आता तुम्ही त्या सर्वांच्या तुम्ही सगळेजण सगळ्यांच्या तुम्ही हे घ्या आणि तुम्ही स्थानिकांना देऊन तिथे त्या स्थानिक पोलीस जाऊ नका. तुम्ही त्यांचा जर झोनल असेल, एसीपी एस पी असेल, आम्ही पण जाणार आहोत, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना भेटा. स्थानिक पोलीस स्टेशन तुमच्याकडे तर हाताने तुमचे दहा नंबर आहेत, त्यांना ते विद्यापीठाच्या व्हीसीच्या चेंबरमध्ये हंगामा करायला सांगा, जर ऐकत नाही तर हंगामा करायला सांगा. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही ताबडतोब तुमच्याकडनं एक पत्र, सर्वांकडनं एक पत्र जाऊ दे, शासकीय कामामध्ये बाधा आणली. सगळेच महाविद्यालय असे अनुदानित महाविद्यालय बंद होतील, विना अनुदानित महाविद्यालय चालू होतील. विना अनुदानित महाविद्यालय सुरू झाल्यावरती विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक फी आज दहा हजार रुपये ती एक लाख दीड लाख रुपये होणार आहे. त्यामुळे मला तुम्हाला असं सांगायचं की आजच वेळेत आपण उघड्या डोळ्यांनी बघू नका, याच्यावरती कारवाई केली पाहिजे. कारण बाकीचे पण काही सुद्धा काही संस्था चालक टपून बसलेले आहेत की पेंढारकर कॉलेजचं काय होतं. ज्या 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 क्षणी पेंढारकर कॉलेजचं अनुदानित कॉलेज बंद झाल्या झाल्या लगेच महाराष्ट्राचे बाकीचे महाविद्यालय सुद्धा बंद होतील आणि तुमच्या खिशाला न परवडणारे शिक्षण संस्था इथे विद्यार्थ्यांना शिक्षण देतील. त्यावेळेला इथला असणारा जो काही मूळ निवासी असेल.
केलेल्या केलेल्या या बेमुदत साखळी उपोषणाच्या संदर्भात तुम्ही आज शिक्षकांशी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तुम्ही आज भेट घेतली, काय सांगाल त्यावेळेला?
मुळातच आज आम्ही पेंढारकर महाविद्यालयाचे जे डोंबिवली प्रसारक मंडळाचे जे संस्थाचालक आहेत श्रीमान प्रभाकर देसाई यांची आज मुळात आम्ही भेट घेतली. तत्पूर्वी मागच्या हप्त्यात सुद्धा आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांना भेट घेऊन त्यांना आमचं एक पत्र निवेदन दिलं होतं. त्याचं उत्तर आम्हाला आलंय. तर जे उत्तर आलं ते उत्तर फादांत ते महाराष्ट्र पब्लिक विद्यापीठ पब्लिक युनिव्हर्सिटी ऍक्टच्या पूर्ण उल्लंघन करणारे तसेच भारताचं संविधानाचं उल्लंघन करणारे पत्र आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी जे उत्तरं दिले होते ते कुठेही कुठल्याच प्रकारचे त्या संविधानाच्या परिघामध्ये नसताना त्यांनी स्वतः आडमुठपणा, स्वतःची ऑटोनॉमी, स्वतःचे स्वायत्तपण त्यांनी राखण्यासाठी त्यांनी हे त्या गोष्टी केल्या. तर त्याचा त्याच्यासाठी आम्ही समज देण्यासाठी आलो होतो. तर याच्यामध्ये आम्हाला प्रामुख्याने आम्ही जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही अनुदानित महाविद्यालय बंद करताय तर याचं कारण का, तर त्यांनी असं सांगितलं की मला विद्यापीठाकडनं आणि तसंच युजीसी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विद्यापीठ अनुदान आयोगाकडनं एक स्वायत्तता बहाल झालेली आहे आणि स्वायत्तता बहाल महाविद्यालय असं मी काही करू शकतो. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही स्वायत्तता जरी तुम्हाला मिळाली असेल परंतु तुम्हाला कुठेही पूर्णतः संपूर्णतः स्वायत्तता मिळाली नाहीये, तुम्हाला पार्शल ऑटोनॉमी आहे. पार्शल ऑटोनॉमी फक्त तुम्हाला विद्यार्थ्यांच्या जे काही शैक्षणिक गोष्टी आहेत त्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी तुम्हाला ऑटोनॉमी आहे. याच्यासाठी तुम्हाला स्वायत्तता दिला नाही की याच्यासाठी तुम्हाला असे मुबलक अशी तुम्हाला फ्री फ्रीडम दिलेलं नाही की तुम्ही अनुदानित कॉलेज आहे ते बंद करून तुम्ही विना अनुदानित कॉलेज सुरू करता. त्याच्यामुळे त्यांची चूक त्यांना कळाली. दुसरी गोष्ट आम्ही त्यांना हे म्हटलं की तुम्ही जे अनुदानित जे महाविद्यालयाचे प्राध्यापक जे वर्ग आहेत त्यांना तुम्ही एका वर्गामध्ये कोंडून ठेवलं, तुम्ही त्यांना वर्गही करू देत नाहीये. तुम्ही ज्या वेळेला सरकार त्या अनुदानित प्राध्यापकांना पगार देते, अनुदानित प्राध्यापक इथे येऊन शिकवण्याऐवजी तुम्ही त्यांना सांगितलं एका रूममध्ये कोंडून ठेवलेलं, तुम्ही ते एका रूममध्ये बसलेले आहेत, विद्यार्थी पण आहेत, तुम्ही विद्यार्थ्यांना त्यांचं त्यांच्याकडनं त्यांना शिक्षणही देऊ देत नाहीये. एका अर्थी हा तुम्ही शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा जो काही अधिकार आहे, महाराष्ट्र शासन त्यांना त्या प्राध्यापकांना पगार देते, तर तुम्ही शासकीय कामामध्ये तुम्ही बाधा आणतात. म्हणजे एका बाजूला सरकार पगार द्यायला तयार आहे, शिक्षक सुद्धा विद्यार्थ्यांना शिकवण्यास तयार आहेत, विद्यार्थी सुद्धा शिकवणी घेण्यासाठी वर्गामध्ये तयार आहेत, परंतु प्रभाकर देसाई नावाचे एक घमेंडखोर व्यक्ती हे त्यांना विरोध करत आहेत. म्हणजे हे कुठेतरी महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचा तसंच केंद्र शासनाचा अपमान करतात, संविधानाचा अपमान करतात, याची देखील आम्ही त्यांना समज दिलेली आहे. तिसरा मुद्दा आम्ही असा त्यांना विचारला होता की तुम्ही आम्ही आतमध्ये आल्यानंतर आम्हाला कळलं की या महाविद्यालयामध्ये प्रामुख्याने प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड आणि बाउन्सर तुम्ही ठेवलेले आहेत. तर त्या संदर्भात त्यांनी असं म्हटलेलं आहे की नाही, विद्यार्थी इकडे तिकडे लेक्चरला न बसता इकडे तिकडे जातो आणि म्हणून आम्ही त्यांना बाउन्सर ठेवले. परंतु असा विषय आहे की मुंबई विद्यापीठाने कुठल्या प्रकारचं परमिशन किंवा यांना परवानगी दिलेली नाहीये की विद्यार्थ्यांना आतमध्ये वर्गात बसवण्यासाठी तुम्ही बाउन्सरचा वापर करा. दस्तूर खुद्द विद्यापीठाचा एक अध्यादेश आहे, जे विद्यार्थी वर्गामध्ये बसत नाहीये, लेक्चरला बसत नाहीये, तर त्यांच्यावर काय कारवाई करायची, त्या कारवाई संदर्भात विद्यापीठाचं सर्क्युलर आहे, परंतु त्या सर्क्युलरचं उल्लंघन करून यांनी यांची दादागिरीच्या अनुषंगाने यांनी तिथे ते बाउन्सर वगैरे त्यांनी आणलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही त्यांना असं विचारलंय की तुम्ही अनुदानित महाविद्यालय बंद करण्याचा प्रस्ताव तुम्ही शासनाला दिला, ते म्हणतात आम्ही शासनाला प्रस्ताव सगळा दिलेला आहे, परंतु शासनाला प्रस्ताव देऊन त्यांनी ते म्हणतात की आम्ही मुंबई कोर्टात सुद्धा आम्ही त्याची केस केलेली आहे. आमचा प्रश्न असा आहे की कोर्टात केस केली जरी असली परंतु तुम्हाला कुठल्या प्रकारचं कोर्टाचं जजमेंट किंवा फायनल वर्डिक्ट आलेलं नाही की तुम्ही कॉलेज बंद करा, किंवा शासनाने कुठल्याही प्रकारची तुम्हाला परवानगी दिलेली नाहीये.
पुढच्या पद्धतीने मनसे इथे आंदोलन करणार आहे का?
आमचं आंदोलन आंदोलनात कुठल्या प्रकारचा काही बदल झाला नाही, जे पूर्वीचं आमचं आंदोलन होतं तसंच आंदोलन राहणार आहे. जर इथल्या भूमिपुत्रांना, जर इथल्या मूलनिवासींना न्याय मिळत नसेल तर आम्ही आंदोलन त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन फारच लवकर करणार आहोत.
नाही नाही, बरोबर आहे.
आपलं नाव सांगा, नाव आणि पद.
संतोष गांगुर्डे, प्रमुख संघटक, कोर कमिटी सदस्य.
नाही, एक मिनिट.
संतोष माझं काम.
मनसेची काय भूमिका आहे?
आमची भूमिका अशी आहे की हे अतिशय हे लाजीरवाणी गोष्ट आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये एखादा मराठी संस्था चालक, मराठी महाविद्यालय असणारे इथे हे जे महा ठाणा हा आदिवासी बेल्ट आहे, ट्रायबल बेल्ट आहे, इथे बरेचसे मूळ निवासी असे आदिवासी पट्ट्यातून येतात आणि त्यांच्यासाठी हे कॉलेज आहे. कारण आता बोलता बोलता त्यांनी सांगितले की कॉलेजची जी उभारणी झाली होती, जी उत्पत्ती झाली होती ती समाजवादातून झाली होती, परंतु आता आम्हाला दिसते की हे समाजातून उत्पत्ती झालेले हे महाविद्यालय आता हे कुठलं कॅपिटलिझमकडे होत आहे आणि त्याच्यामुळे ही महाराष्ट्राचा हा फार घोर अपमान आहे. हा फुले शाहू आंबेडकर जे पुरोगामी महाराष्ट्राचे जे महाराष्ट्र आहे त्याचा हा फार मोठा अपमान आहे. आम्ही या संदर्भामध्ये लवकरात लवकर शासनाचे जे एजन्सीज आहेत, ज्या यंत्रणा आहेत, मग सहसंचालकाचा अधिकार कार्यालय असेल किंवा संचालक पुण्याचं कार्यालय असेल किंवा मग उच्च तंत्र शिक्षण मंत्रालय असेल किंवा मुंबई विद्यापीठ असेल, त्यांच्याकडे
सर, एक एक महत्वाचा
मंत्री आहेत, शिवसेना भाजपचं सरकार आहे, सत्ताधारी प्रशासनावर वचक ठेवायला कमी पडतायत का, काय सांगाल?
हा राजकीय प्रश्न आहे, याच्यावर उत्तर देणं म्हणजे मी तरी एक कार्यकर्ता आहे.
राजकीय प्रश्न नाहीये.
विषय असा आहे, मी तेच सांगतोय, हा
आपण जर बघितलं तर प्र- प्रशासन फक्त नोटीस काढते, मात्र पुढे कुठे काही होत नाही आणि सत्ताधारी जे असतात त्यांनी प्रशासनावर वचक ठेवावं असं असं जे आहे अ, पहिलं
नक्कीच नक्कीच अधिनियमाच्या अंतर्गत, राज्यपालांच्या अधिनियमाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनामध्ये ज्या काही गोष्टी होतात त्याच्यावरती कंट्रोल करण्यासाठी किंवा लक्ष केंद्रित करण्यासाठी आपल्याकडे वेगवेगळे मंत्रालय आहेत, त्यांना कंट्रोल ऑथॉरिटीसाठी आपल्याकडे वेगवेगळे मंत्रालयाचे I S officer आहे. आमचं तेच म्हणणं आहे की उच्च तंत्र शिक्षणाचे जे रस्तोगी सर आहेत, प्रिन्सिपल सेक्रेटरी रस्तोगी, हे रस्तो प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत, I S officer आहेत, हे अख्ख्या महाराष्ट्राचे ते प्रिन्सिपल सेक्रेटरी उच्च शिक्षण ते काय करतायत, किंवा संबंधित असलेले मंत्री महोदय दादा काय करतायत, किंवा मग त्यांच्या खाली असलेले सहसंचालक संचालक जे पुण्याला बसतात डॉक्टर देवळंकर काय करतायत, किंवा मग पनवेलचे असणारे इथले जे जॉईंट डायरेक्टर म्हणजे सहसंचालक डॉक्टर जगताप काय करतायत, हा प्रश्न आम्ही सरकार दरबारी फारच लवकर आमच्या अमित साहेबांच्या वतीने आम्ही विचारणार आहोत. फारच लवकर आम्ही सामान्य अमित साहेबांच्या वतीने आम्ही दादांना भेटणार आहोत. सरकारी यंत्रणा सुद्धा आम्ही आंदोलन मनसे शालिनी करणार आहोत.
आंदोलन म्हटल्यावर म्हणजे ते शिक्षक क्लासमध्ये शिकू पण शकत नाही आणि त्यांना पगार पण मिळत नाही, याच्या बाबतीत तुम्ही काय करणार आहे?
याच्या बाबतीमध्ये आमचा हा विषय होता, आम्ही विद्यार्थ्यांचे प्रतिनिधित्व करतो, आम्ही महाराष्ट्र विद्यार्थी सेनेच्या वतीने ते आलेलो आहेत. पण हा जरी विद्यार्थ्यांचा विषय असला तर त्याचबरोबर हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा सुद्धा विषय आहे. आता आम्हाला असंही कळलं की मागच्या दोन महिन्यापासून शिक्षकांचा पगार गेलेला नाहीये. शिक्षकांचा पगार का गेला नाही तर त्यांचं असं म्हणणं आहे की शासनाचं असं म्हणणं आहे की यांच्याकडे जे इन्चार्ज प्रिन्सिपल आहे, तदर्थ प्राध्यापक प्राचार्य म्हणून जे नेम त्याची नियमक नेमणूक नेमणूक करायला हवी, ती नेमणूक न झाल्यामुळे तो बिल आलेला नाहीये, म्हणून आम्ही त्यांना त्यांचा पगार दिला नाहीये. मुळात
पंधरा पंधरा दिवस जरी झालेला आहे तरी सुद्धा हा जर प्रश्न सुटत नाही तर मनसे त्यांच्या स्टाईलने आंदोलन करणार का?
आम्ही आता मी तेच म्हणत होतो, मला रोखलं तर आम्ही आमच्या स्टाईलनी, मनसे स्टाईलनी हा हा जो अनागोंदी कारभार चाललेला आहे, ही जे मॅल प्रॅक्टिसेस चाललेली आहे, या संदर्भात आम्ही नक्कीच आंदोलन करणार आणि आमचं आंदोलन सुरू झालेलं आहे. आम्ही या संदर्भात शासना दरबारी आणि वाटले तर आम्ही स्थानिक इथे सुद्धा आमचे स्थानिक पदाधिकारी इथे सुद्धा आम्ही आंदोलन करून शासना दरबारी आम्ही हे कशा प्रकारे या फुले शाहू आंबेडकर आंबेडकरांचा महाराष्ट्राचा अपमान कसा होतो याचा जाब आम्ही शासन यंत्रणा विचारणार आहे. फारच लवकर आम्ही अमित साहेबांच्या वतीने आम्ही दादांना म्हणजे शिक्षण मंत्र्यांना आम्ही भेटणार आहोत.
कोण बोलतो देणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा सन्माननीय श्री अमित साहेब ठाकरे यांचा. अमित साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित साहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय जांगुडे साहेब आगे बढ़ो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.